4 जूनला मतमोजणी झाल्यानंतर इंडिया आघाडीचं सरकार दिल्लीच्या तख्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि मोदी आणि अमित शहा, तुमची रवानगी तुरुंगात झाल्याशिवाय इंडिया आघाडी तुम्हाला सोडणार, येऊन गेल्याशिवाय गप्प बसणार नाही. कारण 1984 मध्ये यांचे दोनच खासदार होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे बरोबर महाराष्ट्रात फिरले आणि आपली ताकद वाढवली. आपली ताकद वाढवल्यानंतर ज्या शिवसेना प्रमुखांनी भारतीय जनता पक्षाला वाढवायला मदत केलं, त्यांच्याच घरातल्या मुख्यमंत्र्याला पाडण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्रातला नव्हे, प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं बदला घेतल्याशिवाय शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही, जनता स्वस्थ बसणार नाही. पहिला प्रश्न घातला त्यांना 2014 मध्ये होम मैदानावर सभा घेऊन तुम्ही सोलापूरच्या तरुणाला शब्द दिला होता की जे लष्करमध्ये कापड लागेल ते कापड सोलापूरला देऊन इथल्या लाखो लोकांना रोजगार देणार, हे मोदी साहेबांनी 2014 मध्ये सांगितलं. मी त्यांना विचारलं त्यांच्या समक्ष, 2014 मध्ये तुम्ही आम्हाला शब्द दिला साहेब, काय झालं? मी आज त्या लष्कराचं सगळं आकडा काढला, जवळजवळ 37 लाख आपल्या मिलिटरीमध्ये सगळे मिळून संख्या आहे, त्याच्यावर एका अक्षराने बोललं नाही. त्यांना दुसरा प्रश्न विचारला मी, 30,000 घराच्या चाव्या द्यायला आलात. तो घरामध्ये जाणारा माणूस श्रमिक आहे, सामान्य माणूस आहे, मागासवर्गीय आहे, अल्पसंख्याक आहे. त्याचं घरचं उत्पन्न महिन्याला 7-8 हजार रुपये सुद्धा नाही. त्याला 20 वर्ष 2 लाख रुपये कर्ज फेडायला सांगता. मोदी साहेबांना म्हणलं, 2 लाख रुपये सबसिडी वाढवून द्या. एका शब्दाने उल्लेख केला नाही. मोदी साहेब, या कर्डिंग नगरच्या सभेमध्ये तुम्हाला विचारतो, अदानी अंबानी सारख्या 22 भांडवलदारांचं 16 लाख कोटी रुपये तुम्ही कर्ज माफ केलेले आहात आणि आमच्या गरिबांना एक रुपया सुद्धा कर्ज माफ करणार नाही. त्यांना तिसरा प्रश्न विचारला मी, या भारत देशामध्ये संघटित कामगार ज्याला आधार नाहीये, रिटायर झाल्यानंतर त्याला 800 ते 1000 रुपये पेन्शन मिळतं. कोश्यारी कमिटीचा रिपोर्ट मोदी साहेब तुमच्या टेबलावर आहे. दर महिन्याला 10,000 रुपये त्यांचं पेन्शन आम्ही मागतोय. 10,000 रुपये. सोलापूर हे हुतात्म्याचं शहर आहे, कामगाराचं शहर आहे. या शहरामध्ये तुम्ही या 10,000 पेन्शन देण्यासंबंधी घोषणा करा. मोदी साहेबांनी एका अक्षरानेही उल्लेख केलेला नाही. मग आम्ही ठरवलेलं आहे, मोदी साहेब कितीही हेलिकॉप्टर घेऊन या, तुमचा पानिपतीतला कामगार केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. अरे, तुम्ही गद्दारांना 50 कोटी रुपये देऊन उद्धव ठाकरेचं सरकार पाडता. ज्या कोरोनामध्ये उद्धव ठाकरेंनी संपूर्ण महाराष्ट्राला आपलं कुटुंब म्हणून संरक्षण दिलं, संपूर्ण देशामध्ये नाही जगामध्ये त्यांचं नाव झालं, अशा मुख्यमंत्र्याला पत्ता न लावता कट करून पैशाचे, तुमच्याकडे पैसे कुठनं आलेत? कारण मी 50-52 वर्ष झालं या राजकीय चळवळीमध्ये आहे. मोदी साहेब, तुम्ही पहिला शब्द वापरलात लोकसभेमध्ये, मैं खाऊंगा न खाने देऊंगा. मी आज विचारतो मोदी साहेब, पंतप्रधान काली फंड असताना PM care fund यांनी उभं केलं, 12,000 कोटी रुपये त्या फंडामध्ये जमा झाले. इतकंच नाही, देशातल्या सरकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या एका दिवसाचं त्या ठिकाणी त्या PM care फंडमध्ये पैसे गुंतवलं, त्याचा हिशेब कुठं आहे आम्हाला सांगा. आणि तुम्ही हिशेब देणार नसाल, मला विश्वास आहे 4 जूनला मतमोजणी झाल्यानंतर इंडिया आघाडीचं सरकार दिल्लीच्या तख्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि मोदी आणि अमित शहा, तुमची रवानगी तुरुंगात झाल्याशिवाय इंडिया आघाडी तुम्हाला सोडणार नाही. अरे इलेक्ट्रिक बॉन्डच्या नावावर 8,252 कोटी रुपये, मैं खाऊंगा ना खाने देऊंगा. चंदा दो, धंदा करा खुल्लम खुल्ला, कसलाही धंदा करा, मला अगोदर चंदा द्या.
आता एक छत्रपती शिवाजी महाराज असले असते, मोदी साहेब, तुम्हाला अशी शिक्षा दिली असती महाराजाने, जन्मभर तुम्हाला ती शिक्षा आठवली असती. जनतेला तुम्ही मूर्ख समजता? अरे, ज्या ब्रिटिशाला आमच्या लोकांनी लोळवलेला, तुम्हाला लोळवायला उशीर लागणार नाहीये. तुम्ही कितीही दडपशाही करा, पण महाराष्ट्रात नव्हे, देशातली जनता ही खवळलेली आहे. महागाईनं, बेकारीनं. तुम्ही सांगता आज भाव, मी 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणला. कोणाला सांगता पंतप्रधान साहेब? शहरी भागामध्ये ज्याचं उत्पन्न 47 रुपये आहे, ग्रामीण भागामध्ये ज्याचं उत्पन्न 32 रुपये आहे, त्याच्या वर उत्पन्न असेल तो श्रीमंत. मग देशातल्या 80 लाख लोकाला 5 किलो धान्य महिन्याला तुम्ही देऊ लागलात. मग दारिद्र्य रेषेची व्याख्या ही 60%च्या वर गेलेली आहे. आणि आम्हाला नियमानुसार 35 किलो धान्य मिळालं पाहिजे, पण 5 किलो तुम्ही आम्हाला देऊ लागलात. देत असताना 6.5 कोटी रेशन कार्ड या 10 वर्षामध्ये मोदी साहेबांनी रहित केलं. आणि भारतातल्या श्रमिकांनी सरकारला विचारलं, आम्ही 10 कोटी माणसं आहे, आम्हाला पिवळं कार्ड द्या. मी गेले 2 वर्ष झालेला आहे, मुख्यमंत्र्याला भेटलं, उपमुख्यमंत्र्याला भेटलो, छगन भुजबळला 5 वेळा भेटलो मी. मी म्हणलं, सोलापुरामध्ये आमचे दिव्यांग आहेत, 40%च्या वर आहे, त्यांना अंत्योदय खाली आम्हाला कार्ड पाहिजे. 2 वर्ष झालेला आहे, एक कार्ड सुद्धा तुम्ही दिव्यांगांना देऊ शकलं नाही, तर सामान्य माणसाला काय देणार?
आज वर्षाला 3 लाख लोकांची भूकबळी चालू आहे. कधी ऐकलं नाही आकडा आम्ही, म्हणून
सर्व शिवसैनिकांना विनंती आहे, बसून घ्यायचं, स्थानापन्न व्हायचंय. मान्य.